मित्र हो, नमस्कार. आपल्या देशात न्यायालय म्हटलं की फक्त तारीख पे तारीख, तारीख पे तारीख आणि तारीख पे तारीख. बघा, न्यायाला विलंब होणं म्हणजेच न्याय नाकारणं असं सुद्धा म्हटलं जातं. आता बघा, एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडली, अजित पवार यांनी शरद पवारांची राष्ट्रवादी फोडली. आता हे दोन्ही पक्ष केवळ फोडले नाहीत वो, तर ते पळवून सुद्धा नेण्यात आले, पक्ष पळवले, पक्षाचं चिन्ह सुद्धा पळवलं. आता बघा, हे दोन्ही पक्ष कोणी स्थापन केले आहेत? अहो, शेंबड्या पोराला सुद्धा माहिती आहे. पण आपल्या निवडणूक आयोगानं हे पक्ष कोणाला देऊन टाकले पाहतो आहोत आपण गेली तीन चार वर्ष. निवडणूक आयोगानं जरी काही निर्णय दिलेला असला तरी तो काही अंतिम नाहीये, सर्वोच्च न्यायालय आहे. आता सर्वोच्च न्यायालयाच्या या न्याय मंदिरामध्ये न्याय होईल अशी अजूनही महाराष्ट्राला आशा आहे, अपेक्षा आहे. पण अजून तरी इथं तारीख पे तारीख हेच सुरू आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी डोळ्यात प्राण आणून इथल्या न्यायाची प्रतीक्षा करीत आहेत. अर्थात महिन्याभरात याचा निर्णय येण्याची अपेक्षा आहे. पण या न्यायाला विलंब होत असल्यामुळं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी थेट सरन्यायाधीश भूषण गवई यांना साकडं घातलं, अगदी हात जोडून साकडं घातलेलं आहे. एका कार्यक्रमामध्ये बोलताना उद्धव ठाकरे यांनी म्हटलं, देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांना धन्यवाद द्यायचे आहेत. देशभरातून भटक्या कुत्र्यांच्या निर्णयाविरोधात संतापाची लाट निर्माण झालेली आहे. त्यांनी मात्र जाहीर केलंय की स्वतः यात लक्ष घालेन. याला म्हणतात कर्तव्यदक्ष न्यायाधीश. त्याच सरन्यायाधीशांना मी विनंती करतो की शिवसेनेचा खटला न्यायालयात दाखल झाल्यापासून आपण चौथे न्यायाधीश आहात. लोकशाहीच्या तोंडामध्ये न्यायाचं पाणी जर नाही घातलं तर देशाची लोकशाही मरून जाईल. त्यामुळं आपण त्यातही लक्ष घाला की मी हात जोडून तुम्हाला विनंती करतो आहे. आपल्या न्यायालयाच्या उंबरठ्यावर देशाची लोकशाही तडफडते आहे. तीन चार वर्ष झाली तरी ती कधी प्राण सोडेल माहीत नाही, असं उद्धव ठाकरे म्हणाले. उद्धव ठाकरे यांनी जाहीर कार्यक्रमात थेट सरन्यायाधीश भूषण गवई यांना हात जोडून हे साकडं घातल्यामुळं राजकीय वर्तुळात मोठी चर्चा तर होऊ लागली, पण त्याचबरोबर आपली न्याय प्रक्रिया ही चर्चेत आलेली आहे.
न्यायालयाच्या न्यायालयासाठी जाहीर कार्यक्रमातून हात जोडून विनंती करण्याची वेळ आपल्या देशात आलेली आहे. न्याय मिळण्याची ही प्रतीक्षा वर्षानुवर्ष करावी लागत आहे. सर्वोच्च न्यायालयातील शिवसेना प्रकरणाचा निकाल लवकर लागावा ही तर उभ्या महाराष्ट्राची इच्छा आहे. महाराष्ट्र या निकालाची प्रतीक्षा करीत आहे. उद्धव ठाकरे यांनी तर आता हात जोडून हे साकडं घातलं आहे सरन्यायाधीशांना. भूषण गवई हे सरन्यायाधीश झाल्यापासून देशाला सुद्धा न्यायाची खूप मोठी आशा आहे, अपेक्षा आहे. आपण ही प्रतीक्षा करूया सर्वोच्च न्यायालयाच्या या शिवसेनेच्या आणि राष्ट्रवादीच्या खटल्याच्या निकालाची. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.